होळी होळी आनंदाचा, प्रेमाचा, उत्साहाचा, आपुलकीचा सण. अनेक असे लोक आहेत जे या सणापासून वेगळे राहतात. त्यामागे अनेक त्यांच्या परिस्थितीची कारणंही असू शकतात. या सर्वांचा विचार करत ठाण्यातील एक संस्था अविरत थोडे सोशल एक अनोखा उपक्रम राबवते, एक पुरणपोळी आपुलकीची. या कार्यक्रमाअंतर्गत ते त्या प्रत्येक घटकापर्यंत पोचून ती आपुलकीची पुरणपोळी पोचवतात आणि समाजामध्ये समरसता वाढवण्याचा प्रयत्न करतात. आज आपल्यासोबत या अनोख्या उपक्रमाचे प्रमुख आणि अविरत थोडे सोशलचे प्रमुख मोहितजी जोशी आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया कशा प्रकारे कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि काय संकल्पना आहे.
आपल्या संघाची विचारधारा आणि आपल्या हिंदू संस्कृतीचा संदेश सदैव एकच आहे की सगळ्या समाजाने एकत्र येऊन राहावं, सगळ्या समाजाने एकता पाळावी. तर याच विचारधारेला आपण पुढे चालवत आपण समाजाचे सगळे समाज एकाच समाजाचे भाग आहोत. तर आपल्या समाजात असे काही घटक असतात ज्यांना आर्थिक किंवा सामाजिक दृष्टी म्हणजे त्यांच्या आर्थिक किंवा सामाजिक परिस्थितीमुळे त्यांना होळीच्या रात्री एक गोड पुरणपोळी घरी बनवून खाता येत नाही. तर आपण म्हणजे ज्या संस्कृत आपल्या समाजातले जे सक्षम घटक आहेत त्यांनी असं ध्येय घेतलं पाहिजे की अशा गरिबांपर्यंत आपण, गोरगरिबांपर्यंत आपण एक प्रेमाची पुरणपोळी, एक आपुलकीची पुरणपोळी त्यांच्यापर्यंत पोचवावी, जेणेकरून होळीचा गोडवा त्यांनासुद्धा मिळेल. कारण आपण सगळे एकाच समाजाचा भाग आहोत. होळीचा आनंद प्रत्येकाला मिळाला पाहिजे आणि त्यामुळे होळी प्रत्येकाची गोड व्हायला हवी, हाच आमचा छोटा आणि निर्मळ उद्देश आहे.
या सर्व प्रवासाबद्दल काय सांगाल? किती वर्षापासून हे कार्य सुरू आहे आणि प्रवास कसा होता?
प्रवास खूप म्हणजे खूप एक्सायटिंग प्रवास होता. आता अविरत थोडं सोशलला गेली 8 वर्ष, अविरत थोडं सोशल गेली 8 वर्ष उपक्रम राबवत आहे. हे आपलं 9वं वर्ष आहे. सुरुवातीपासूनच आपण ठाण्यातल्या प्रताप व्यायामशाळेत चांगल्या संख्येनं पुरणपोळ्यांचं संकलन करतो आहे. सुरुवातीला हा महाविद्यालयीन शाखेने सुरू केलेला उपक्रम होता. तर त्यानंतर आपण त्याचा व्याप वाढवून आपण आता नगरभर म्हणजे ठाणे शहरातल्या वेगवेगळ्या उपनगरांमध्ये सुद्धा जाऊन आपण हा उपक्रम सुरू करतो आहे. यंदा आपण गेल्या वर्षीपर्यंत आपली एकच कलेक्शन सेंटर्स होती, पण यावेळेला आपण वृंदावन सोसायटी, राबोडी आणि ऋतू पार्कमध्ये सुद्धा कलेक्शन सेंटर सुरू केली आहेत, जेणेकरून तिकडच्या नागरिकांनासुद्धा आपल्याला या उपक्रमात सहभागी करून घेता येईल.
जसं की आता तुम्ही सांगितलं की महाविद्यालयीन तरुणांनी उपक्रम सुरू केला होता, तुम्ही देखील एक तरुण वर्गातीलच व्यक्ती आहात. काय सांगाल, किती तरुणांचा सहभाग आहे आणि कशा प्रकारे ते जोडले गेले तुमच्यासोबत?
म्हणजे सुरुवातीला आम्ही म्हणजे आमची छत्रपती महाविद्यालयीन शाखा जी संघाची शाखा आहे तिथून सुरुवात झाली. तर तिथून मग हळूहळू आम्ही आमच्या मित्रांना बोलवत गेलो. दरवर्षी अशीच संख्या वाढत गेली. मग आपल्याला पुरणपोळी द्यायला येणारे जे तरुण असतात ते सुद्धा पुढच्या वर्षी येऊन विचारतात की आम्ही पण पुरणपोळी वाटप करायला आलो तर चालेल का? तर अशा प्रकारे आपला व्याप वाढतो आणि आता आपण वेगवेगळ्या कॉलेजेसच्या NSS युनिटशी, NCC युनिटशी आपण समन्वय केला आहे, तर तिथूनसुद्धा तरुण आपल्याला मदत करायला येतात. तर अशा तऱ्हेने तरुणांची मोठी संख्या आपल्याला मिळते.
या सर्व प्रवासामध्ये कोणत्या आव्हानांना तुम्हाला सामोरे जावं लागलं?
सर्वात मोठं आव्हान होतं की आमचा तरुणांचा छोटासा गट, त्या तरुणाच्या या छोट्याशा गटाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत संपर्क पोहोचवणं हेच आमचं सर्वात मोठं आव्हान होतं. आणि म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं, त्यांना हा संदेश पोहोचवणं आणि त्यांच्याकडून पुरणपोळ्या येणं, म्हणजे पुरणपोळीपेक्षा त्यांचा सहभाग येणं आमच्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे पुरणपोळी एक वेळ आम्ही असंही सांगतो लोकांना की एक वेळ तुम्ही पुरणपोळी घेऊन नाही आलात तरी चालेल, पण तुम्ही त्या उपक्रमाला या, म्हणजे तुमचा हातभार लागेल, तुमच्या हातानं व्हॉलंटिअरिंग घडेल. तर म्हणजे एका गरिबाच्या पोटात तुमच्या हातनं जर पोळी गेली तर त्याचं तुम्हालाही पुण्य मिळेल आणि आम्हालाही आनंद मिळेल.
तुम्ही आव्हान करताना प्रत्येक घराला फक्त एकच पोळी आणायला सांगता, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जास्त आणू नका असंही सांगता. काय काय उद्देश आहे यापाठी? एकच का?
प्रत्येक घरातनं एक पुरणपोळी म्हणजे आमची अपेक्षा फार कमी आहे लोकांकडून की तुम्ही फक्त एक पुरणपोळी आम्हाला आणून द्या. होळीचा सण असतो, प्रत्येक घरात आपण बऱ्याच पुरणपोळ्या बनवतो, तर त्यातली फक्त एक पुरणपोळी जरी आम्हाला आणून दिलीत तरी आम्ही ती गरिबांपर्यंत पोहोचवू आणि म्हणजे जास्तीत जास्त घरांपर्यंत पोहोचता येईल. म्हणजे आमचं असं ध्येय आहे की प्रत्येक घरातनं एक पुरणपोळी घ्यायची, म्हणजे आपल्याला घरांची संख्या वाढवायला हवी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून संपर्क करायला हवा. म्हणजे जर प्रत्येक घरातनं जर एक पुरणपोळी आली तर घरांची संख्या चांगली असेल तर चांगल्या संख्येत पुरणपोळ्या संकलित होतील.
आपण काय आव्हान कराल, जास्तीत जास्त लोकांनी, ठाणेकरांनी यामध्ये समाविष्ट व्हावं?
आपली ही म्हणजे आता ही बातमी आता जगभर पसरेल, तर मी सगळ्यांना हीच विनंती करतो की जर तुम्ही ठाण्यात राहत असाल तर नक्की आमच्या उपक्रमात सहभागी व्हा. 13 तारखेला होळीच्या रात्री आमच्या संकलन केंद्रांवर येऊन तुमची पुरणपोळी द्या. आणि जे तरुण आहेत, जे सक्षम आहेत, जे काम करण्याची इच्छा धरतात, या सगळ्यांना विनंती करेन की आमच्यासोबत येऊन व्हॉलंटिअरिंग करा. म्हणजे तुम्हालासुद्धा अनुभव घेता येईल की समाजात आपले गरीब कसे राहतात, कुठे राहतात, काय करतात, त्यांना काय अडचणी येतात. कारण सामाजिक भानसुद्धा प्रत्येकाला आवश्यक आहे. कारण जर तुम्ही समाजात बदल आणायचा असेल तर समाजाची माहिती आपल्याला असली पाहिजे, ते फार आवश्यक आहे. तर म्हणजे तुम्ही अनुभव घ्याल की आपले गरीब काय करतात, कुठे राहतात, तर तुम्हालासुद्धा त्यांच्याविषयी आपुलकी निर्माण होईल, तुम्हालासुद्धा त्यांच्याविषयी चिंता निर्माण होईल. आणि जर आपल्याला समाजात सोल्युशन्स शोधायचे असतील तर ते अशाच तऱ्हेनं माहिती काढून आपल्याला सोल्युशन्स आणता येतील समाजात.
तर आपल्यासोबत होते मोहितजी जोशी. या अनोख्या उपक्रमाचं नक्कीच जगभर स्वागत केलं जाईल आणि या वेगळ्या संकल्पनेला प्रत्येक गरिबापर्यंत, प्रत्येक गरजूपर्यंत पोचून त्यांची ही होळी गोड करण्यात येईल, यात कसलीही शंका नाही.
लेटेस्ट अपडेट्स और ताज़ा तरीन खबरों के लिए TV1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।